नमस्कार, मी Appasahebkhot, Appasahebkhot ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. आजपर्यंत माझ्या अनेक katha आपण या चॅनलवरून ऐकल्या, भरभरून प्रतिसाद दिला. आज मी आपल्यासमोर पेरणी नावाची katha सांगत आहे. कथेचं नाव पेरणी. हंबीर पवार गावात एक नंबरचा पेरकी आहे. पेरणीच्या सीझनमध्ये हंबीर शेतकऱ्यासनी तुला का मला, तुला का मला असं व्हायचं. घावडाव म्हणेन असा एवढा चांगला तो पेरायचा. चौपनीच्या चाड्यावर तो मूठ ठेवायचा आणि अशी पेरणी करायचा. पेरणी उगवल्यानंतर माळेत मोती व्हावं अशी उगवण व्हायची. एवढा नावजीक पेरक्या होते होत. गेल्या वर्षी जगू टेलरची पेरणी हंबीर पवारने केली ती आणि यावर्षी बी मीच तुझी पेरणी करून देतो, मीच पेरक्या होतो असं त्यानं वचन दिलं होतं. पण गेल्या वर्षी पेरणी केल्यापासून हंबीरची जगू टेलरच्या घराकडं जाणं येणं वाढलं होतं, सलगी वाढली होती आणि आता दोघांची वचनावचनी झाली होती. मृग नक्षत्र जवळ आलं, माणसांनी पेरणी योग्य जमिनी केल्या. मृगाच्या पावसाची माणसं वाट बघायला लागली. बघता बघता मृग नक्षत्र आलं आणि एक दोन पावसाच्या सरी येऊन गेल्या. माणसांची मनं म्हावारली. एक दोन सरी येऊन गेल्या आणि जमिनीला वापसा पडला. पेरणीयोग्य जमीन झाली. माणसांनी पेरण्या सुरू केल्या. गावभर पेरणीची धांदल उठली. माणसं बी लई हुशार. काय काय जमीनदारांनी अहो जोडी कुणाची आहे, ही बैल जोडी कुणाची आहे, पेरायची कुरी कुणाची आहे, पेरक्या कोण चांगला आहे, याच्या अगोदरच संधान बांधून ठेवलं होतं. घातीने पेरा झाला पाहिजे असं प्रत्येकाला वाटत होतं आणि ते खरंच होतं. गावगाड्यात एक म्हण आहे, मडं झाकून पेरणी करावी आणि पेरणी घातीनं झाली पाहिजे. एक घात आणि 12 गाड्या खात म्हटलेलं आहे. म्हणजे घातीनं जर पेरणी केली तर उत्पन्न एवढं येतं की 12 गाड्या खात घातल्यानंतर जेवढं चांगलं उत्पन्न येईल तेवढं उत्पन्न एका पेरणीच्या घातीमुळे येतं. आणि असा एक समज नाही, वस्तुस्थिती आहे. म्हणून घातीने पेरा झाला पाहिजे आणि प्रत्येकाची धांदल.
आता जगू टेलरची बी तोच. या सगळ्या उपसाभरीत आणि या सगळ्या धांदलीत जगू टेलरची टिमकी कुठं वाजायची? तू एका पायानं आदू. तरी पण त्यानं हंबीरला सांगून ठेवलं होतं, पेरणी घातीने झाली पाहिजे, कारण घात फार महत्वाची. सकाळी घातीने पेरलं आणि दुपारी जर गैरघात झाली तरीसुद्धा त्या उगवणीत आणि त्या पिकात फरक पडतो. हे सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे, म्हणून माणसं गडबड करत होती. त्या दिवशी संध्याकाळी हंबीरला त्याने घराकडे बोलवलं आणि डायरेक्ट मुद्द्याला हात घातला. हंबीर, उद्या माझं पेरायचं बघ, तुला माहीत आहे माझं शेत किती आहे ते, एकर 1.5 एकर शेत आहे, त्यातला ऊस आहे, एका बाजूला भुईमुग, दुसऱ्या बाजूला मिरच्या आणि भाताचं काही रान आहे तेवढे पेरायचं, भाताची पेरणी तेवढी करायची, 2-3 तासाचं काम आहे. काय मला तुझं रान माहिती नाही, मी किच्चा आहे ते, तेच म्हणतोय मी, माझं रान तुला माहिती आहे आणि आमच्या मालकिनीने तुला सांगितलं की हंबीर भाऊजीच्या कानावर घाला की नाही म्हणणार नाहीत. जगू टेलरच्या बायकोनं आपली हमी दिली आहे म्हटल्यावर हंबीर खुश झाला. त्याने काय म्हणावं, जगू माझं काल पेरले आणि उरलेल्या वेळात आम्ही महादू मोर्याच पेरले, तर एक कर, महादू मोर्याला सांगायला पाहिजे. असं बोलत बोलत त्यानं बसल्या जाग्यावरून आज स्वयंपाकघरात बघितलं. चुलीपुढे लक्ष्मी बसली होती. तिच्या हालचालीवर तो डोळं ठेवून होता. एखाद्या शिकाऱ्यानं सावजाकडं बघावं तसा, आणि तो तिला ऐकू जाईल असं तो म्हणाला, तू काळजी कराय नाही टेलर, मी पेरणी करणार म्हणजे करणार आणि मीच पेरके असणार, कारण वहिनीला माझी खात्री दिल्या का नाही मी नाही म्हणणार नाही. पण एक करात, तू महादू मोऱ्याकडे जा, महादू मोऱ्याची बैलजोडी आणायची आणि माझी एक बैलजोडी, मग महादू मोऱ्यान मी माझ्या बैलजोडीने पेरतो आणि महादू मोऱ्याची बैलजोडी मागं सारणीला काकऱ्या मोडाय ठेवायची. चालेल की तसं करूया, काय अडचण आहे.
अडचण आहे बाबा. काय मी पेरक्या झालो, महादेव मोरी कुरी हाणाय झाला, एका बैलजोडी आम्ही आहेच की, पण मग काकऱ्या मोडायची बैल, ती बैलजोडी कुणी हाणायची? कारण काल त्याचा पत्नी होता, तू आपल्याकडे येईल असं नाही. मग का काळजी करतोय? जगू टेलर म्हणला, मी आहे की मग तू मग अरे एका पायानं आदो असलो म्हणून काय झालं, मी सरने आणतोय की. मग ठरलं तर तसंच करूया, नाही गडबड करायला पाहिजे. नाही माणसं कशी करतात बैलच का काय म्हणतात, आमचं पिरून झालं की उद्या सकाळ ठेवल्यागत तुमच्यात दत्त बांधावर. दुसरा आले की म्हणायचं काय, दुपारी तुमच्या वावरात सगळा सराजम घेऊन हजर येतो. हजर म्हणजे हजर, तुम्ही काळजी करायचं काम नाही. असं व्हायला नको, घातीने पेरा झाला पाहिजे. काही काळजी करायचं काम नाही. तो फक्त माधू मोऱ्याला जाऊन सांग, त्याला जाऊन कानावर घातलं पाहिजे, नाही तिची दुसरी कुठे तरी जोडणी असायची. तेच म्हणतोय मी. मग दी तंबाखू जाऊन येऊया. बरं उठ तर मग माधू मोऱ्याकडे जा. तोपर्यंत लक्ष्मी आतनं चहा घेऊन आली, म्हणजे तंबाखू खाऊ नका, जरा थांबा जायचं, हे चहा प्या. तिने दोघांनी चहाच्या कबशा दिल्या. कबशी घेताना हंबीरनं लक्ष्मीकडे बघितलं, त्याच्या नजरेत लक्ष्मीला पाप वासना दिसली. त्याची सारी नजर हिच्या साऱ्या देहावरून फिरत होती. तिने पदर सावरला, कपाळ आलेला घाम पुसत ती आत निघाली. जगू टेलर साधा बाबा, साधा भोळा बिचारा, त्याने काय म्हणावं, कुठे निघालीस, थांब, चहा पिऊन झाल्यावर कवशच घेऊन जा. ती अवघडून उभी राहिली. त्याच्या प्रत्येक घोटाबरोबर हंबीर लक्ष्मीला निहाळत होता. चहा पिऊन झाला, कवशा घेऊन लक्ष्मी घरात निघून गेली. दोघांनी तंबाखू खाल्ली आणि जगू टेलर महादेव मोर्याकडं जाण्यासाठी वळला. हंबीर पवार चपला काढून आपल्या घराकडे जाण्यासाठी वळला. दोघं घरातून बाहेर पडली, आडव्या सडकावर आली. दोघांच्या वाटा वेगळ्या झाल्या. जगू टेलर महादू मोर्याकडे निघाला आणि हंबीर आपल्या घराला निघाला. कारण जगू टेलर या मनात आलं, महादेव मोर्याला सांगितलं पाहिजे, नाहीतर तिची जुडणी काय तर दुसरीच असायची आणि केलेली जुडणी इसकटायची. म्हणून ते तडा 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 निघाला. पाठीमागं वळून हंबीरनं बघितलं, जसा माधव मोर्याच्या घराकडं तो वळला आणि दिसेनासा झाला, तसा हंबीर माघारी वळला आणि घरात आला.
तोपर्यंत स्वयंपाकघरातले आवराआवर करून लक्ष्मी पुढच्या सोफ्यात येऊन बसली होती. भाक्कन तो आत आला. तो आत आल्याबरोबर लक्ष्मी अंगाचं पाणी झालं, पाणी पाणी झालं. ह्यो आणि अचानक कशाला आला माघारी? कारण तिला माहीत होतं माणसं काहीतरी निमित्त काढून माझ्या घराला येतात. लक्ष्मीचं रूपच तसं होतं. जरी जगू टेलर लंगडा असला तरी एक नंबरचा टेलर होता. दीड पायावर तो मशीनचं पायदान हलवायचा, पण त्याचा टाका चुकत नव्हता. पण माणसं लई बिरकी. लक्ष्मीचं रूपच तसं होतं. लक्ष्मी मनात म्हणायची, माणसं लई बाजिंदी, माझं पोरगं दहावीला आहे, माझा नवरा साधा भोळा, आणि मी गलीने निघालो की माणसं माझ्याकडे बघून मागं बघून वळून बघत्यात, असं माझं रूप. एवढंच काय, माणसं कापड घेऊन येत्यात, शिवत्यात, शिवून घेऊन जात्यात आणि पुन्हा माघारी गेले की 2 दिवसानं जुनं घेऊन येत्यात. काहीतरी निमित्त काढून माझ्या घरची वाट चुकत नाही त्याचनी. कुणाकुणाच्या नजरा टाळायच्या. त्यात हंबीर बी त्यातलाच चांगला वाटलं असं वाटलं पण नाही. आणि आता अचानक आत आला, तिला सारं आठवलं. तो आत आला ना म्हटला, वहिनी अहो तंबाखू खायची पिशवी आणि डबी चुन्याची इथंच खाटा विसरली नका, न्यायला आलतो. मग असेल बघा की. तिने पुढून चुन्याची डबी आणि पिशवी घेतली आणि लक्ष्मीला म्हटलं, वहिनी जरा पाण्याचा तांब्या घेऊन या, तंबाखू लागली नव्ह का. त्यात पाण्याचा तांब्या आणाय गेली, तांब्या घेऊन आली. हिने तांब्या घेतला, बाहेर जाऊन चूळ भरला, चूळ भरून आत आला, दिवळीत तांब्यात ठेवला आणि लक्ष्मीकडे बघत त्यानं काय म्हणावं, वहिनी आता असं करतो, घरला जायचंच नाही, जगू टेलर येस्तरो इथंच थांबतो, म्हणजे काय जोडणी झाली ती मला कळल. नको जा म्हणायच्या आधी तो खाटावर बसला. तो जसा बसला तसं हिच्या अंगाचं पाणी पाणी झालं. ती मनात म्हणायला लागली, काय म्हणून खाटावर बसला असेल, अवचित आला, जा तरी कसं म्हणायचं, उद्या आपले पेरायचं आहे, पेरणी महत्वाची आहे, मड झाकून पेरणी करावी लागते. हे जरी खरं असलं तर ह्याला अवचित तिने सांजी माझ्या घरात बघून माणसं काय म्हणतील.
ते अंग कापायला लागलं, नको नको ते मनात यायला लागलं. आणि फाटकन ते म्हटलं, वहिनी बोल नका झालाय साहो. तर काय बोलू? तिचं मनात दळण सुरू झालं. काय बोलू यश संग, कोणी आपला? तरी पण ती म्हटली, काय बोलू? तसा हंबीर म्हणाला, काय बोलायचं तुम्हाला सांगायला लागते वी, एवढं कळत नाही. तो खोचक बोलला, कसा आहे, बसाय जागा दिला की पाय पसरायच्या अवलाद, मनात पाप वासना, भरल्या तिने संजाला येऊन बसला. आता उठून जा कसं म्हणायचं? बरं ह्याला घरात ठेवून सोबतीला बोलवाय बाहेर कोणाला तरी कसं जायचं? बरं आपल्या भावकीत माणसं, आम्ही पण आपण गरीब माणसं, आमच्या भावकीची चार घरं, त्या दोन वाईटावर आणि उरलेली दोन मागणे येतील याची खात्री नाही. ही भावकी चिवडा करायच बसली आहे, त्यात ह्यो असा बोलतोया. तिच्या अंगाचं पाणी पाणी झालं. थोडा वेळ असाच निघून गेला आणि तोच म्हटला, वहिनी एवढं का भ्यायलायसा हो? माझं भ्या वाटते तुम्हासनी. तर काय बोलायचं, काय बोलावं तिला कळत नव्हतं. असा का बोलतोय ह्यो? भाक्कन उठला आणि गपकन हात धरला. तर काय करायचं, कुणाचा विश्वास द्यायचा? चांगला आहे ह्यो, कोण आगचा का बगचा, सगा का सोयरा का पै का पाहुणा, जातीचा गोतीचा, मला एकटी दुकटीला बघून बसला या. अवघड झालं सगळं. काय करावं तिला कळत नव्हतं. तो एकसारखा तिच्याकडे बघत होता. त्याच्या मनात, त्याच्या डोळ्यात आणि उभ्या देहात वासना पेटून उठली होती. आणि म्हणूनच तो पानखायाची तंबाखूची पिशवी आणि डबी जाणीवपूर्वक विसरून गेला होता. त्याला सलगी वाढवायची होती आणि काडी ओढून ठिणगी पेटवायची होती. म्हणून तो तिच्याकडे बघत म्हटला, वहिनी काय म्हणा, तुमचा स्वभावच लय चांगला आहे, लय लोभी तुम्ही, म्हणून माणूस तुम्हाला पालथं पडतंय.
ती मनात हसले, गोड बोलून काटा काढायच्या नादात आहे. आता उठून जावावं तर कसं, पायातलं बळ गेलं होतं, भाक्कन उठल, हात धरल, कोणी सांगावं, विश्वास कोणाचा द्यावा, गावात बेआबरू होईल. ते विचार करत असताना भाक्कन लाईट गेली. तसे ती अंगाचं पाणी पाणी झालं, बसलेला जागा उठवना, जंपर घामानं भिजलं, बेस्टच झालं. हंबीर म्हणाला. तिला काय कळना, असं का म्हणाला, आता काय करावं तिला कळना. पुन्हा तोच म्हणला, वहिनी अहो खंदील नाही देवा तरी लावा की. त्याच्या बोलण्याने तिच्या पायात थोडंसं बळ आलं. ते उठले, मातघरात गेले. देवाच्या दिवळीजवळ समयी तिनं सांजवात लावली होती. दिवा घेतला, सांजवातीला लावला, दिवा खाली ठेवला, खुंटीवरचा खंदील घेतला, कास पुसली, खंदील लावला आणि खंदील घेऊन ती आली. खुंटीला खंदील अडकविला आणि पुन्हा भिताडाला पाठ लावून बसली. मग हंबीर म्हणला, मोटर सुरू करून मळ्यात पाणी लावून आलोय उसाला, आता लाईट गेली, आता ऑटोमॅटिक मोटर बंद झालं. तर भाक्कन पुन्हा लाईट आली. पुन्हा तो म्हटला, बेस्ट झालं बघा, म्हणजे आता मळ्याकडे जाऊन मोटर बंद करायचं काही काम नाही. मग लक्ष्मीला वाटलं असं आहे होय, आणि ती विचार करू लागली, आता लाईट आली, चांगलं झालं, पण ह्यो काय उठून जात नाही, आपली पेरणी होईस्तोवर ह्याला गोड बोललंच पाहिजे, जा म्हटलंच पाहिजे. मालक तर गेल्याला अजून आलेला नाहीत, माझा ल्योक गावाला गेलाय, 2 दिवस झाला मामाच्या गावाला गेलाय, अजून आला नाही, त्याने तर यावंच याच नाही, किती माणसांना वाट बघायची, असा विचार करत होती. तोपर्यंत सिडकवरनं अशोक आत येताना दिसला. तिला आभाळ भरून आनंद झाला. अशोक आत आला. आलं बाई माझं पोरग. कोण आलं हो वहिनी? हंबीर म्हणाला, माझा ल्योक आला, गावाला गेलता. अरे किती वाट बघायची रे बाळा, 2 दिवस झालं वाट बघतोया. अगं काय सांगायचं आहे, मामा राहा म्हटलं म्हणून राहिलो, त्यात मामा आज मला पॅन्ट आणि शर्ट आणाय कोल्हापूरला गेलं, दुपारपर्यंत आलंच नाही, दुपार होऊन गेल्यावर आलं, मग तिथनं पुढे याच म्हटलं उशीर होणारच. बरं झालं आला असते बाबा, मालकाने उद्या भात पेरायची जोडणी केली आहे.
आणि मग अशोक हंबीरकडे बघत म्हटला, म्हणून नाना आल्या तुम्ही? होय, उद्या पेरायचं आहे म्हणून आलतो. हंबीर अशोकडे बघत म्हणाला. आणि अशोकडे बघत लक्ष्मी म्हणली, जा कापड काढजा, हातपाय धुजा, तोपर्यंत मालक येतील, सगळेजण बसून जेवूया. आता ते हराकली होती, आनंदून गेली होती, त्याच्या हातापायात बळ आलं होतं, नजरेत भीडपणा आला होता आणि बोलण्यात ताकद आली होती. ती वेगळ्याच नजरेनं हंबीरकडे बघत होती. हंबीरनं सारासार विचार केला, आता थांबण्यात अर्थ नाही म्हणून तो उठला, चपला घातल्या आणि निघाला. खडा टाकून तरी बघावं म्हणून लक्ष्मी म्हटली, भाऊजी उद्या पेरायची जुडणी आहे ना मग? मागं फिरून जाता जात्याला तो म्हटला, कारण त्यालाही खडा टाकायचाच होता. मागं बघत तो म्हणला, वहिनी तुमची तयार असल्यावर मी कवा बी पेरायला तयार आहे, तुम्ही फक्त मला सांगायचं, मी येतो. मग मात्र लक्ष्मीने ओळखलं, अशा पाप वासनेच्या माणसाला वेळीच दाबला पाहिजे. नागाच्या फडीवर धोपाटी घातल्याशिवाय तो मरत नाही आणि विश्वाची नांगी दगडाने ठेचल्याशिवाय त्याचं बी मरण जवळ येत नाही. म्हणून ती फटकन म्हटली, काय म्हटलं भाऊजी, माझं मालक खोळं कावडं जरी असलं आणि एका पायानं जरी आदो असलं तरीसुद्धा नुसतं बांधा येऊन बसलं तरी मला 10 हत्तीचं बळ येईल. मी आणि माझं पोरगं पेरणी करायचं अवघड नाही आणि त्यातनं तुम्ही येतो म्हटलायचाच. समजा तुम्ही उद्या नाही आलासा तरीसुद्धा मी आणि माझा पोरगा पेरणी ठेवत नाही आणि घातीनेच पेरणार, हे मात्र लक्षात ठेवा. गालपाडा वादाड बसावं तसं शब्द लक्ष्मीचा हंबीरला झोंबलं. तो खाली मान घालून ताड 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 निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी जगू टेलर पेरणीसाठी धांदल करीत होता, गडबड करीत होता आणि उशीर झाला तरी हंबीर आला नाही. तसं त्या लक्ष्मीला म्हणाला, लक्ष्मी हंबीर येत नाही वाटतं. नाहीच येणार, हे रात्रीच मी ओळखले. ते कसं काय? तसंच आहे मालक, तुम्ही लई साधं बोलायसा, माणसं तुम्हाला नाहीत कळायची. तुम्ही आता एक करा, तुम्ही नुसतं शेतात माझ्याबरोबर चला. आणि पेरायचं कसं? पेरायचं घातीनेच पेरायचं. ती नाही आले म्हणून पेरणी ठेवायची आहे का? माझा लोक आलाय टोकणीनं, टोकन पद्धतीने पेरायचं. मी एडताक वडीन रेकट हां वडीन. आणि शेजारच्या दोन बायका रोजगारी सांगितल्यात. शेजारच्या दोन बायका, मी आणि अशोक चौघजण होईल. किती पेराय उशीर लागेल, दुपारपात्र होऊन जाता जाता पेरून होईल. पण तुम्ही एक करायचं, तुम्ही बांधावर बसायचं आणि अशा ठिकाणी बसायचं जाना येणाऱ्यासनी तुम्ही दिसलं पाहिजे. आणि लक्ष्मी मनात म्हटली, बांधाशिवाय शेताला, घातीशिवाय पेरणीला आणि कुकवाशिवाय पतिव्रतेला बळ येत नाही आणि रूप येत नाही. धन्यवाद.